काय आहे गुपित दुग्ध व्यवसायातील यशाचे? स्मार्ट दुग्ध व्यावसायिक त्यांचा पन्नास टक्के म्हणजेच निम्मा वेळ नियोजनामध्ये घालवतात. जरा विचार करा, मेहनतीने कमावलेले किंवा अधिक व्याजाने कर्ज काढून लाखो रुपये धंद्यात लावल्यानंतर दगडी होऊन कास निकामी होणे, एखादी लस विसरल्याने मरतूक होणे किंवा नियोजन नसल्याने चारा कमी पडणे अशी अवस्था झाल्यावर ते भांडवलाचे पैसे अक्षरशः महिन्या दोन महिन्यात फुंकले जातात. दुधाच्या धंद्यात यशस्वी होणाऱ्या आणि एखाद्या व्यूहात्मक युद्धात जिंकणाऱ्या लष्करी नेत्यांमध्ये बरेच साम्य असते. दुग्ध व्यवसायात फायद्यात चालण्याच्या पाच नामी युक्त्या आज सांगणार आहोत, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. पहिली युक्ती म्हणजे प्रजनन नियोजन. तुमच्या गोठ्यात प्रत्येक वेळी दूध उत्पादन समसमान असले पाहिजे, त्यासाठी गाय व्यवसायाचे नियोजन तुम्ही करू शकता. म्हणजे माझ्या गोठ्यात नऊ गाय असतील तर चार महिन्यांनी त्यातील तीन गायी वेल्या पाहिजेत, म्हणजे वर्षभर दूध अंदाजे एक समान राहील. अर्थात सर्व गायींची दूध देण्याची क्षमता पण एकसारखी असावी. नवीन गोठा सुरू करताना दर चार महिन्यानंतर तेहतीस टक्के गायी विकत आणू शकतो. नंबर दोन म्हणजे चारा व्यवस्थापन. कुठल्याही वेळी तुमच्याकडे पुढील वर्षभर पुरेल इतका चारा असलाच पाहिजे. कोरडा चारा साठवून ठेवता येतो. हिरवा चाऱ्यासाठी मुरघास करण्याचा पर्याय आहे. पहिल्या पावसानंतर येणाऱ्या पिकाचा मुरघास करून पुढील वर्षाच्या पूर्ण चाऱ्याचे नियोजन करणे म्हणजे स्मार्ट दुग्ध व्यवसाय करणे होय. नंबर तीन म्हणजेच कमी खर्च कमी कष्ट नियोजन, म्हणजेच लो कॉस्ट डेअरी फार्मिंग. खर्च आणि कष्ट कमी करण्यासाठी मुक्त गोट्याचा उत्तम पर्याय आहे. एक कामगार किंवा गडी मुक्त गोट्यामध्ये जास्त जनावरे सांभाळू शकतो. जनावरांना चोवीस तास पाणी उपलब्ध करून द्यावे. ठराविक संख्येनंतर दूध काढण्यासाठी मिल्किंग मशीन म्हणजे दूध काढणी यंत्राचा उपयोग करावा. नंबर चार म्हणजे स्वच्छता आणि प्रतिबंधात्मक काळजी. स्वच्छ दूध निर्मितीसाठी कासेची काळजी घेऊन प्रीडीप पोस्ट डीप वापरावे. वेळेच्या वेळी सी एम टी किट वापरून दगडी चाचणी करावी आणि सुप्त अवस्थेतील दगडी ओळखून अधिक भयंकर दगडीला आळा घालावा. वेळेच्या वेळी लसीकरण करणे, जंतुनाशक औषधे वापरणे आणि आणि बायोसेक्युरिटी स्प्रे मारून घ्यावा. गाई बसण्याची जागा आणि गाईची कास कोरडी असावी. मुक्त गोट्यामध्ये गाई बसण्याची जागा कोरडी ठेवणे सहज शक्य होते. आणि नंबर पाच म्हणजे नोंदवही. धंद्याचा हिशोब ठेवण्यासाठी तुम्हाला एक नोंदवही असलीच पाहिजे. तुम्हाला गणित येत नसले तरी इथे तक्रार करायची नाही. अधिक प्रगती आणि अधिक व्यवसाय वाढीसाठी दूध धंद्याच्या शक्य तितक्या नोंदी काटेकोरपणे वेळेच्या वेळी ठेवाव्यात. एम बी ए म्हणजेच उद्योगाच्या व्यवस्थापकीय शिक्षणमध्ये लाखो रुपये भरून विद्यार्थी धंदा चालवण्याचे म्हणजे व्यवस्थापन करण्याचे शिक्षण घेतात. त्यात वेळेच्या वेळी निरनिराळे निर्णय कसे घ्यावेत, त्यासाठी काय माहिती डेटा लागेल याचा प्रामुख्याने समावेश असतो. वर्षानुवर्ष नियमित नोंदी केल्यास धंदा कुठे होता, कुठे आहे आणि कुठे नेऊ शकतो याचा अचूक अंदाज मालकाला लागतो. मग हे करण्यासाठी तुम्हाला सर्व माहिती लिहून ठेवणे म्हणजेच तुम्ही नोंदी तुमच्या वहीवर, कम्प्युटरवर किंवा छापील नोंदवहीमध्ये करू शकता. जातीवंत निरोगी गायी ज्या वर्षभर एका वेताच्या काळात भरपूर दूध देतात अशा सहसा आजारी पडत नाही, वेळेवर गाभण राहतात. ह्या गायींची फॅट व डिग्री अतिशय चांगली असून कमी दर असताना देखील मालकाला त्यांना सांभाळून दूध धंदा करणे परवडते. आता अशा आदर्श जातीवंत गायी विकत तर कोठेच मिळत नाहीत. त्या आपल्याला गोठ्यातच योग्य गोपैदास धोरण राबवून तयार करता येतात. त्यासाठी नियोजन, नोंदी आणि संयम बाळगण्याची आवश्यकता असते. तर शेतकरी मित्रांनो, स्मार्ट दुग्ध व्यवसाय फायद्यात चालवण्यासाठी या पाच नवीन युक्त्या तुम्ही अंमलात आणल्या तर तुमचा दुग्ध व्यवसाय फायद्यात चालेल, यात काय शंका नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Farming Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.